नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण Rajesh Divate Gurukul या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत समुद्र किनाऱ्यावर आपली सेवा करणारे आपले मार्गदर्शक डॉक्टर अनिल सांगळे आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या समवेत
आणि आपल्या सोबत आहेत लिओ भाऊ कोलासो, गोराई, बोरवली, मुंबई.
मित्रांनो आपल्यासोबत कोळी बांधव आहेत जो डॉक्टर अनिल सांगळे साहेबांनी त्यांचा परिचय आपला करून दिलेला आहे. एकंदरीत आपण आज लाईव्ह यासाठी आलेलो आहोत की हे जे मान्यवर आहेत माझ्यासोबत बसलेले, त्यांच्या अगोदर आमचा व्हिडिओ कॉल झाला आणि त्यांनी सर्वस्व आम्हाला त्या भागातला समुद्र किनारा देखील दाखवला. मित्रांनो, माझा नवनवीन बऱ्याच वेळेस प्रयत्न असतो की आपल्याला या युट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळे विषय माहिती व्हावेत, वेगवेगळे माणसं मिळावेत आणि त्या माध्यमातून आपल्या ज्ञानामध्ये भर पडावी. हा एवढा एक महत्वाचा यामध्ये हेतू आहे. आज आपल्यासोबत डॉक्टर अनिल सांगळे सर आहेत, त्यांचे मित्र आणि कोळी आपले कोळी बांधव जे खूप चांगल्या पद्धतीने समुद्र किनाऱ्यावर आपलं रक्षण करतायत, त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. सर्वात अगोदर डॉक्टर अनिल सांगळे सर आणि आपल्या सर्व मित्रांचे मी मनापासून आभार मानतो. डॉक्टर अनिल सांगळे सर, मला एक नेमकं सांगा की सध्या तुम्ही कुठे आहात आणि नेमकं काय करताय तिथे नेमकं?
नमस्कार, नमस्कार. दिवटे साहेब नमस्कार. अ, मी सध्या मुंबई येथील बोरवली बोरवलीमध्ये बोरवली हे अ, स्टेशनपासून रेल्वे स्टेशनपासून सात ते सात किलोमीटर अंतरावर एक गोराई गाव आहे.
बर
गोराई गाव हे कोळी बांधवांचं गाव आहे आणि त्या गोराई गावामध्ये अ, मच्छ मच्छी पकडण्यासाठी म्हणजे मासेमारी करण्यासाठी अ, आपले कोळी बांधव समुद्र किनाऱ्या समुद्राच्या आतमध्ये जात असतात आणि जो आपला पोटपाण्याचा प्रश्न आहे, तो पोटपाण्याचा प्रश्न त्या मच्छीमारीमधून मिटवत असतात आणि खूप अ, खोल जात असतात समुद्रामध्ये ते.
बर बर
पुन्हा त्यांना वादळ, वारा ह्या गोष्टींचा अ, सामना करावा लागतो. आपल्यासोबत आहेतच अ, लिओ भाऊ कोलासो आहेतच आपल्यासोबत. ते सुद्धा तुम्हाला अ, आत हो.
लिओ भाऊ कोलासो ना, का नाव काय म्हणा? लिओ भाऊ कोलासो.
हो, लिओ भाऊ कोलासो.
बर, आपण त्यांना भाऊ म्हणू, काय हरकत नाही थोडक्यात. ठीक आहे.
हो, हो, भाऊ. हो.
कोलासो भाऊ, मला नमस्कार.
नमस्कार.
बर भाऊ, मला सांगा तुम्ही किती वर्षापासून इथं मच्छीमारीचं काम करताय?
मी आमच्या या सात पिढ्या झाल्या.
तुमच्या सात पिढ्या झाल्या त्याच्यावर जवळपास आतापर्यंत.
हो, हो.
तुमची सातवी पिढी आहे की जी समुद्राची समुद्राच्या मच्छीमारीसाठी काम करतात आणि जे काही आमच्या भागातील लोक आहेत, घाटावरील म्हणा, या भागात म्हणा, इकडे मच्छी तुम्ही पुरवतायत पूर्ण महाराष्ट्राला.
हो.
तुमची मच्छी पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचते का महाराष्ट्राच्या बाहेर पण जाता येते चालली?
बाहेर पण जात बाहेर पण जाते.
बर, मला एक सांगा भाऊ की आता सध्या अशा काळामध्ये काय चॅलेंज आहेत आपल्या समोर मच्छीमारी करताना? काय सध्या प्रसंग काय आहे तुमच्या समोर? कारण पाऊस यावेळेस थांबत नाहीये. आपल्या भागात पाऊस कसा आहे त्याबद्दल थोडक्यात सांगा.
इकडे पाऊस चालूच आहे. मच्छीमारी ठप्प झालेली आहे.
आता मच्छीमारी ठप्प झाल्यामुळे साहजिकच की तुमच्या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. परिवार आहेत, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सीझन तुमचं कसं चाललंय सध्या?
यावर्षी सीझन एकदम खराब झालेला आहे.
मग एकंदरीत आता तुमचा जो पूर्ण लांबजम आहे, सरकारने काही तुम्हाला हेल्प केली, मदत केली का? सध्या काय प्रयत्न चालू कसे तुमचे सध्या?
काय सरकारकडून आम्हाला काहीच पर पर्याय नाही.
मित्रांनो, आपल्यासोबत कोळी बांधव आहेत आणि सध्या पाऊस काळ जोरात आहे, म्हणजे पावसाळा संपलाय, हिवाळा लागतोय तरी सुद्धा पाऊस थांबत नाहीये आणि त्यामुळे कोळी बांधव अक्षरशः रडकुंडीला आले त्या भागातील. कारण आता खरा त्यांना व्यवसाय करायचा सीझन सुरू झालेला आहे, परंतु पाऊस सुरू पडल्यामुळे ते समुद्राच्या खोल लांबपर्यंत जाऊ शकत नाहीत आणि लांबपर्यंत न गेल्यामुळे त्यांना हव्या त्या माश्या त्यांना मिळत नाहीत. आणि मित्रांनो, मासे मिळाले तर त्यांचा व्यवसाय हा मासेमारीचा असल्यामुळे त्याच्यावर प्रामुख्याने त्यांचा व्यवसाय, त्यांचं कुटुंब त्यावर चालतं. डॉक्टर अनिल सांगळे सर, काय सध्या परिस्थिती काय त्या भागातली?
परिस्थिती अशी आहे, की अजून अ, सध्या तरी पाऊस उघडत नाहीये.
बर,
मच्छीमार बांधवांचे खूपच हाल सुरू आहेत. त्यांच्या रोजीरोटीवर अक्षरशः परिणाम झालेला आहे, धंद्यावर परिणाम झालेला आहे. आणि मत्स्य व्यवसाय हा नुसता एकाच व्यक्तीवर किंवा एकाच अ, विभागाशी अवलंबून नसतो.
बरोबर.
त्यामध्ये अ, मच्छी विकणारे, पुन्हा मच्छी घेणारे, त्याच अनुषंगाने अ, बर्फ, बर्फ हा मच्छीला, ओल्या मच्छीला खूप गरजेचा असतो. त्यामुळे बर्फ सेंटरवर पण परिणाम झालेला आहे.
अच्छा,
म्हणजे एकूण अ, विचार करता अ, रोजगार जी निर्मिती होती, ती ठप्प झालेली आहे आणि अ, उपासमार सुरू आहे असं म्हटल्यास तरी अ, वावगं ठरणार नाही. एवढी आता बिकट परिस्थिती निर्माण झाली.
बरं, काय मग आता एकंदरीतच थोडक्यात यांची युनियन संघटना असू शकते. मग आता बरेच दिवस झालं, कारण यांचं काम सप्टेंबर पर्यंत ठीक आहे, परंतु आता ऑक्टोबर पण संपलाय आणि नोव्हेंबर लागलेला आहे, दुसरा महिना लागतोय. आता खरं तर यांना कामाला जोमाने काम करायचंय. आता सरकार किंवा म्हणजे नाही का त्यांची संघटना वगैरे काही आता सध्या सरकारकडे मागणं केली आहे नाही?
नाही, नाही. संघटना असतात. संघटनेने काही अ, मागण्या केलेल्या असतात. परंतु अ, सरकार यामध्ये अ, जास्त प्रमाणामध्ये अ, लक्ष घालायला पाहिजे. तेवढं अ, लक्ष घालू पाहत नाही. असं एकंदरीत परिस्थिती आहे.
बर
आणि दुसरी गोष्ट बाब अशी आहे, काही-काही ठिकाणी सरकारने भरपूर काही दिलेलं आहे, काही ठिकाणी.
बर बर
परंतु ज्या-ज्या वेळेस ज्या-ज्या गोष्टींची म्हणजे ज्याप्रमाणे शेतकरी आहे, कारण मत्स्य व्यवसाय हा अ, कृषीमध्येच येत असतो.
कृषीमध्ये येतो, बरोबर,
ज्याप्रमाणे हो, कृषीमध्ये मत्स्य व्यवसाय येतो. परंतु सरकारने यामध्ये याहीपेक्षा अजून चांगल्या सुधारणा केल्या पाहिजेत, असं मला वाटतं. आणि या वर्षी झालंय कसं, अ, एकतर अ, मे महिन्याचे जे शेवटचे हप्ते होते, दोन हप्ते, म्हणजे अ, वीस तारखेपासून समजा पुढचा काळ आहे, मेच्या वीस तारखेपासून पुढचा काळ.
नक्कीच,
तर अ, तो पूर्णपणे अ, पावसामध्ये वादळ वाऱ्यामध्येच गेलेला.
बरोबर,
जून आणि जुलै या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये मच्छी पकडत नाही, समुद्रात शेतकरी जाऊ शकत नाही.
बरोबर.
आता आपणच अ, बघा, मी तुम्हाला त्या परिसराचं दृश्य दाखवतो.
बरोबर. दाखवा, दाखवा, नक्की दाखवा सर.
आताही एवढा पाऊस चालू आहे. हे बघा, पावसाचे थेंब मी तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, थेंब पडत आहे अक्षरशः.
दाखवा, सर्व दाखवा, एकदा परत दाखवा.
बघा, पूर्ण वरती बघा.
मित्रांनो तुम्ही बघताय की मित्रांनो तुम्ही बघत आहात, हे आपण मुंबईतील समुद्र किनारा पाहत आहोत आणि तेथील कोळी बांधवांच्या समस्या समजून घेत आहोत. आज लाईव्ह मध्ये आपले काही कोळी बांधव आणि त्यांचे रक्षक म्हणून त्या भागात काम करणारे डॉक्टर अनिल सांगळे सर आपल्या सोबत आहेत. मित्रांनो, प्रचंड अवघड परिस्थिती आहे. आमचा कोळी बांधव देखील हवालदिल झालेला आहे, हाताशी काम नाहीये त्यांच्या आता. आणि जसं मराठवाड्यामधला शेतकरी आहे तसंच आमच्या कोळी बांधांची कोळी बांधवांची अवस्था झालेली आहे. अक्षरशः म्हणजे नाही का कोणाला सांगू शकत नाही त्यांचे दुःख, अशी परिस्थिती आहे. कारण हाताशी तोंडाशी घास आहे त्यांच्या, परंतु ते आता घेऊ शकत नाही, कारण निसर्ग हा सगळ्यावर कोपलेला आहे. पावसाळा संपून सुद्धा पावसाळा संपलेला नाही आपल्याकडे. बोला सर, बोला.
आणि दुसरी बाब म्हणजे अशी, अ, एक तर जगाला दोनच तारणाऱ्या व्यक्ती आहेत. एक तर कोळी राजा आणि दुसरा बळीराजा.
बरोबर. हा,
हे जर दोन विभाग कामच करण्याचं बंद केलं तर कोणताही धनाढ्य ब्रिलियन ट्रिलियन वाला जगू शकत नाही.
क्या बात. नाही जाऊ शकत.
जोपर्यंत अन्नधान्य साठा गोदामामध्ये आहे तोपर्यंत तो खाऊ शकेल. शेवटी अ, अनेक श्रीमंत लोकांना बळीराजाच्या आणि कोळी राजाच्याच पाया पडावं लागणार आहे, कितीही जरी तो श्रीमंत असो. काल कारण ते पोत्याने जरी पैसा असेल तर ते एकमेकांच्या तोंडात चिल्लर किंवा पैशाचे बंडल कोबू शकत नाही.
नाही, बरोबर.
त्यांना फक्त अन्नधान्यच पाहिजे आहे आणि अन्नधान्य पुरवण्यासाठी दोनच व्यक्ती आहेत, एक कोळी राजा आणि दुसरा बळीराजा.
अन्नधान्य लागेल.
दुसरा मार्ग नाही.
बळीराजा. आपण आपण दादाकडे जाऊया, त्यांच्या परिस्थिती जाणून घेऊया. काय मुलं काय करतायत त्यांच्या त्याच्या. दादा, काय किती मुलं आहेत तुम्हाला आणि काय करतायत मुलं?
मला दोन मुलं दोन मुलं आहेत.
बर, काय करतायत ते?
कॉलेज करतायत.
कॉलेज करतायत. मग आता पूर्ण परिवाराचा खर्च तुम्ही स्वतः म्हणजे तुमच्याच असाल सगळा परिवार परिवार
हो. हो, हो, हो. सर्व मीच बघतो.
सर्व तुम्हीच बघताय. बरं, आता मला अशातून एखादी गोष्ट सांगा की अलीकडच्या काळात आतापर्यंत तुम्ही गेलात का आता अशामध्ये काही मच्छीमारी करायला अलीकडच्या काळात?
नाही, नाही. आता सध्या बंद सध्या बंद आहे वादळामुळे.
किती वर्ष दिवसापासून किती दिवसापासून बंद आहे आता आपलं हे मच्छीमारीचं काम?
अ, गेल्या गेल्या रविवारपासून.
गेल्या रविवारपासून, म्हणजे आठ दिवस सध्या जवळपास तुम्ही शांत बसून आहात.
हो. आज आठ दिव आठ दिवस आठ दिवस झाले.
आठ दिवस झालं कसल्याही प्रकारचं हाताला काम नाहीये, जे छोटे मोठे होडी जाग्यावर आहेत, तुम्ही सुद्धा ठप्प आहात.
काहीच नाही, काहीच नाही. हो.
हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय मला साहजिकच की अरे यार, म्हणजे कारण काय होतं की रोज घरी जायचंय, दोन टायमाला जेवायचंय, बायको विचारणार आहे आता कधीपासून काम सुरू होणार आहे, मुलं विचारणार आहे पप्पा हे खरेदी करायची आहे, मला कॉलेजची फी भरायची आहे, एकंदरीत एवढा खर्च आहे, घर दाखवायचं आहे. कधी कधी आपले दिवस सोन्याचे येतात तर कधी कधी आपल्याच वाट्याला हे दुःख पण देखील भोगायला मिळतं. परंतु निसर्गाने यावेळेस थोडंसं जास्तच आपलं ताणून धरलेलं आहे.
दादा, मला असा एखादा प्रसंग सांगा तुमच्या आयुष्यात की तुम्ही समुद्रामध्ये गेलात आणि त्या ठिकाणचा असा एखादा काही प्रसंग असेल अविस्मरणीय की जो तुम्ही कधी विसरू शकत नाही. जो विचार करा, मी माझ्या फॉलोअर्सला नेहमी सांगतो दादा की लोक पोटाचा चिमटा काढून आयुष्य, मला सांगा समुद्रात जाणं सोपं नाहीये. अगदी शेवटच्या तळाशी तुम्ही लांबपर्यंत जाताय. असे अनेक प्रसंग येतात, ते जीव घेणे प्रसंग असतात. अनेक आमच्या कोळी बांधवांचे जीव सुद्धा गेले आहेत जहाज पलटी होऊन. असा एखादा प्रसंग तुमच्या आयुष्यातला जे तुम्ही कधी विसरू शकत नाही?
बोट बुडाली ना आपली सांगा बोटीत बुडाली.
हो, होती होती. तर ती- या गोष्टीला तीन चार वर्ष होतील. एक बोटी तुफानामध्ये बोट पलटी झाली, त्याच्यातले दोन जीव गेले. तेरा पण तीन वर्ष होतील, तीन वर्ष, तीन चार वर्ष होतील.
कधी कधी झालं ते विषय हा प्रसंग? तुमचे मित्र परिवार, तुमचे मित्र त्यामध्ये गेले समजा.
हो, सम त्याच्यामध्ये माझा भाऊ पण होता, ते वाचले.
अरे बाप! सरकारने त्यावेळेस काही मदत केली त्या गोष्टीला?
काहीच नाही मदत भेटली, काही नाही भेटली.
मित्रांनो विचार करा, शेतकऱ्याला जसं
आता या या तुफानामध्ये मडशा गावामध्ये पण एक बोट बोट बुडाली. माणसं भेटली.
या वर्षात पण देखील असं झालं.
हां. समुद्रामध्ये लय संकट असतं.
तुम्ही किती लांब जाता बरं दूर?
आम्ही पन्नास किलो, जशी जशी मच्छी असेल तशी पन्नास किलोमीटर, साठ किलोमीटर, सत्तर किलोमीटर असे लांब असतोय.
तुमचं शिक्षण काय झालं बरं दादा?
चौथी.
चौथी शिकलेला आहात तुम्ही. आणि मग आता होडी घेऊन तुमचे किती लोकांची टीम असते होडीमध्ये?
हो. कधी कुठल्या म्हणजे बोटीवरती असते, कुठल्या बोटीत दहा आहेत, बारा आहेत, पंधरा आहेत, सात आहेत, आठ आहेत, नऊ आहेत असं.
मग तुम्ही सगळं जेवण वगैरे सोबत घेऊन जात असाल. किती दिवसाचा प्रवास असतो तुमचा सगळा?
सर्व
किती दिवसाचा प्रवास असतो?
दहा दिवसाचा, दहा बारा दिवसाचा.
मग दहा बारा दिवस तिच्यावर राहायचंय बोटीवर, पिण्यासाठी पाणी साठा ठेवावा लागत असेल, जेवण ठेवावं लागत असेल आणि सर्व घेऊन जायचं.
सर्व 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 घेऊन जातोय.
आणि दहा दिवसानंतर परत जेवढी मच्छी येईल तेवढी घेऊन यायची मार्केटला बाहेर.
हं. घेऊन यायचं.
आणि त्यानंतर त्यातून तुम्हाला जे काही तुमचं मूल्य मिळणार आहे, त्यानंतर तुमचा परिवार आणि त्या सगळ्या गोष्टी त्यात आल्या समजा.
हो.
एकंदरीत दादा तुम्ही तुमचा जो काही बहुमूल्य वेळ आम्हाला दिलेला आहे, कारण मित्रांनो आपले कोळी बांधव अगदी नाही पोटाचा चिमटा म्हणायला हरकत नाही, खूप कष्ट करतायत आणि त्या कष्टातून त्यांना दोन पैसे मिळत आहेत. अगदी मित्रांनो हा म्हणतो की कोळी बांधवांचं आयुष्य हे प्रचंड खडतर असतं, कारण त्यांना ठीक आहे शेतकरी तरी एक वेळेस मला वाटतं सांगळे सर शेतात काम करतो, त्याला म्हणजे नाही का त्याला पण खूप मोठी अडचण असते, परंतु कोळी बांधव अक्षरशः पाण्यामध्ये असतो, तिथे कोण्या टायमाला काही पण होऊ शकतं, अचानक वादळ येऊ शकतं, अचानक एका वेळेस काही होऊ शकतं, त्यावेळेस त्यांना जीवानिशी त्यांना जायची परिस्थिती असते. अशा परिस्थितीत आपले दादा आमचे बंधू सुद्धा काही दिवसापूर्वी त्यांचं देखील निधन झालं आणि त्या परिस्थितीमध्ये बोट बुडाली. अत्यंत वाईट घटना आहे त्या सगळ्या. सरकारने खरं तर त्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि प्रत्येक कोळी बांधवाचा मी तर म्हणेन की प्रचंड मोठा विमा सुद्धा सरकारने काढून दिला पाहिजे, जेणेकरून ते गेल्यानंतर त्याच्या परिवारासाठी मोठ्या प्रमाणात मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टर अनिल सांगळे सर बोला.
सरकारचे प्रयत्न चालू आहेत.
सरकारचे प्रयत्न विम्यास विम्यासाठी प्रयत्न विम्यासाठी प्रयत्न सरकारचे चालू आहेत आणि सरकारने सुरू केलेले आहे.
Doctor Anil Sangle sir, doctor Anil Sangle sir,
त्याबद्दल अ, खात्रीशीर आहे. आणि दुसरी बाब म्हणजे अ, शेतकऱ्यांचंही आणि कोळी बांधवांचंही जीवन खूपच सध्या तरी खडतर आहे. कारण आताचं अ
नाही, सध्या तर सध्या तारेवरची कसरत आहे दोन्ही परिवाराची, कारण इकडे कर्जमाफीसाठी अनेक मोर्चे निघतायत, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या अजूनही पिकं वाहून गेलेले आहेत त्यांच्या.
हो, हो.
बरं, परिस्थिती दुसरी अशी आहे डॉक्टर सर की अ, त्यांचं नाही का पिकाला हमी भाव सुद्धा नाहीये. म्हणजे थोडक्यात आता समजा आमचा कोळी बांधव कोळी बांधव मच्छीमारी एवढ्या लांब करून घेऊन येतो तरी सुद्धा त्यांच्या मच्छीला म्हणावं तेवढं मार्केटमध्ये भाव मिळत असेल, किंवा जे मोठमोठे व्यापारी आहेत ते स्वस्तामध्ये त्याच्याकडून घेत असतील.
हमी भाव नाही.
म्हणजे हे लोक एवढ्या लांब आपला जीव मुठीत धरून जात आहेत आणि तिथून आल्यानंतर यांचा भाव जर कवडी मोलाने एखादा एखादा व्यापारी घेत असेल तर किती यांना वाईट वाटत असेल त्यावेळेस.
हो, हो.
कारण समजा एखादी मच्छी शंभर रुपयाची मच्छी जर कवडी मोल भावाने साठ सत्तर तीस रुपये चाळीस रुपये जर घेत असेल तर यांचं किती मन जळत असेल त्या टायमाला की अरे यार आपण एवढं कष्ट करून ही सगळी गोष्ट आणतोय आणि हा व्यापारी अगदी काहीतरी बोटावर मोजणाऱ्या मूल्यामध्ये आपल्याकडून घेऊन जातोय.
हो, हो.
अगदी तसंच शेतकऱ्यांसुद्धा शेतीमध्ये पिकवायचं, सगळं करायचं, बाजारात घेऊन गेल्यानंतर अगदी बोटावर मोजणाऱ्या पैशामध्ये त्यांना पीक विकावं लागतं. तर अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये आयुष्य जगणारे हे व्यक्तिमत्व आहेत. परंतु साहजिकच गाडीचे दोन चाकं तसं यांचं आयुष्य आहे. एकंदरीत डॉक्टर साहेब एखादी आम्हाला कविता ऐकवा आणि एखादा परिसर दाखवा आमच्या लोकांना समुद्र किनारे थोडासा पाऊस थांबला असेल तर.
पाऊस थांबलेला आहे सध्या.
कोळी बांधवावर कोळी बांधवावर एखादी कविता असेल तर ती पण ऐकवा, किंवा पावसावरली किंवा समुद्रावरली अशी एखादी दुसरी कविता ऐकवा आम्हाला, पाऊस थांबला असेल तर जरा बाहेर जाऊन.
तर सध्या सध्या पाऊस थांबलेला आहे.
हा दाखवा थोडा समुद्र किनारे दाखवा आमच्या पूर्ण व्ह्युअर्स लोकांना, मित्रांना. मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला याची मुलाखत कशी वाटते आणि आपले कोळी बांधवासोबत आपण जे इथं गप्पा मारतोय आणि आमचे डॉक्टर अनिल सांगळे देखील त्यासोबत आहेत.
हां, आले पुन्हा लाईव्हवर. हो, हो. आले. चालेल.
लाईव्ह आहे सर, मी लाईव्हच आहे. या
चालेल, चालेल, चालेल. हा पूर्ण आता पाऊस अ, थांबलेला आहे.
बर,
हो, थांबलेला आहे पाऊस. कविता एक सेपरेट आपण अ, ऐकूया. एक सेपरेट सत्र कवितेच देऊया.
एखादी घ्या सर तुम्ही ऐका, तुम्ही जी ऐका तुमचे चार ओळी असेल, कडवं असेल, जे काय असेल ते तुमच्या आमच्या आता करा आपण लाईव्ह मध्ये आहोत आणि लाईव्ह मध्ये अनेक आमचे जे काही मित्र परिवार आहे ते तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत.
हां, हां.
आज तुम्ही समुद्रकिनारे आहात, तुमच्याकडे असा अनेक कवितांचा खजाना आहे, जवळपास पाच हजार पेक्षा जास्त कविता तुम्ही लिहिलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये फार कमी लोक असे आहेत की जे एवढ्या कविता करतायत. तर तुमची आवडती एखादी कविता म्हणा, समुद्रकिनाऱ्यावरली म्हणा किंवा पाण्यावर लिहिलेली म्हणा किंवा तुमची वैयक्तिक एखादी अशी चारोळी असेल ती आम्हाला ऐकवा. डॉक्टर अनिल सांगळे साहेब.
मित्रांनो, त्या भागात आजही सतत पाऊस पडत आहे आणि सातत्याने पाऊस पडल्यामुळे थोडे आवाजात मागे पुढे होऊ शकतं, परंतु आपल्यासोबत डॉक्टर अनिल सांगळे साहेब आहेत, जे सागरी किनारा सुरक्षा रक्षक अधिकारी म्हणून काम पाहतात त्या भागामध्ये, जे आपल्यासोबत लाईव्ह आहेत. तो तुम्ही दृश्य पाहताय, सगळ्या होड्यावरती दिसतायत तुम्हाला आणि त्या भागातल्या मच्छीमारांच्या काही प्रश्न आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले आहेत. डॉक्टर अनिल सांगळे साहेब बोला. मित्रांनो, त्या भागातली परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. तिथले कोळी बांधव आता सांगत होता की सर, जीव मुठीत धरून आम्हाला समुद्रामध्ये खूप दूरपर्यंत जावं लागतं. तिथं गेल्यानंतर जे हाताला मिळतील ते मच्छी घेऊन यावी लागते आणि ते आल्यानंतर सुद्धा म्हणावं तेवढा भाव त्या लोकांना मिळत नाही. अगदी सेम शेतकऱ्यांना देखील तीच परिस्थिती आहे. पोटाचा चिमटा काढून शेतकरी शेतामध्ये पीक पिकवतो, पिकल्यानंतर शेतकरी तो पीक बाजारामध्ये घेऊन जातो आणि बाजारामध्ये घेऊन गेल्यानंतर थोडी मोलाचा भाव मिळतो. अशीच परिस्थिती या भागामध्ये आहे. मित्रांनो, एकंदरीतच आजची तुम्हाला ही मुलाखत किंवा ही आमचं जे काही आमच्या गप्पा होत्या त्या तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्या समोर मी घेऊन येईल. इथंच थांबूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.